राळेगाव नागरी व शहरी अंगणवाडी केंद्रातून निकृष्ट दर्जाचा पोषण आहार, शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून दखल, तर पोषण आहारात बदल न केल्यास अधिकाऱ्यांच्याच तोंडातच कोंबण्याचा इशारा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक महिला व बाल कल्याण विकास कार्यक्रमाअंतर्गत गरोदर माता, स्तनदा माता व 0 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांना अंगणवाडी केंद्रामार्फत पोषण आहार पुरवला जातो. मात्र राळेगाव तालुक्यातील नागरी व शहरी अंगणवाड्यामधून पुरवण्यात येणारं कडधान्य, खिचडी व शिरा हा निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दखल घेतली असून संबंधित आहाराचे नमुने तहसीलदार श्री अमित भोईटे यांना दाखविण्यात आले आहे. यावेळी तालुका प्रमुख विजय पाटील, उपतालुका प्रमुख प्रशांत वाहेकर, शहर संघटक योगेश मलोंडे, महिला आघाडीच्या पार्वताबाई मुखरे, शारदा सुनारकर तसेच शंकर गायधने, सुनील सावरकर, रोशन उताणे, धनराज श्रीरामे, सुधाकर शिकरे, महादेवराव मुखरे, श्रीकांत कोदाणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. लाभार्थी महिलांनी सांगितले की खिचडी शिजल्यावर मळकट वास येतो, त्यामुळे अनेक जणी हा आहार घरी नेत नाहीत. काही ठिकाणी हा आहार जनावरांना दिला जातो. तसेच शिरा पॅकेटमध्ये बारीक अळ्या आढळल्याचेही त्यांच्या निदर्शनास आले आहे. या योजनेवर शासनाचा कोट्यवधी रुपयांचा खर्च होत असतानाही गरीब लाभार्थींना अपेक्षित पोषण मिळत नाही, अशी तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. 2 वर्षापूर्वी डाळ, साखर, तेल, कडधान्य स्वतंत्र स्वरूपात दिले जात होते, परंतु आता तयार मिश्रण पुरवले जात असल्याने त्याच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोषण आहारात तातडीने सुधारणा न केल्यास हा निकृष्ट आहार संबंधित अधिकाऱ्यांच्याच तोंडातच कोंबू, असा इशारा शिवसेनेतर्फे देण्यात आला आहे. तसेच या प्रकरणी विभागीय मंत्री यांना पत्रव्यवहार करून कारवाईची मागणी करण्यात येणार असल्याचे शिवसेनेने स्पष्ट केले आहे. या निवेदनावर देवराव नाकले, अनिल वैद्य रावेरी, नागोराव कुमरे, प्रवीण राऊत, बंडू कन्नाळे राळेगाव आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.
आज आपण शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या तहसील कार्यालयात उपस्थित झालेला आहोत. मायबाप नागरिक बंधू भगिनींनो, शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या अगोदर आपण अनेक आंदोलने यशस्वीपणे पार पाडलेली आहे. मग त्यामध्ये या तहसील कार्यालयामधील भामटेगिरी असो, नगरपंचायतमधील घरकुलाचा प्रश्न असो किंवा दुसरे कुण्या गोरगरिबावर अन्याय झालेला असो, आपण शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आपण नेहमी तत्पर राहिलेलो आहोत. आज आज हा जो अंगणवाडी आहे, अंगणवाडी शासनाचा एकात्मिक महिला बाल विकास कार्यक्रमाअंतर्गत गरोदर माता, गरोदर महिला, स्तनदा माता, 0 ते 3 वर्ष वयोगटापर्यंतच्या लहान बाळांना सुदृढ होण्यासाठी हा पोषण आहार पाठविते. आणि ह्या शहर भागामध्ये आम्ही अनेक अंगणवाड्या पाहिल्या, हा आहार निकृष्ट दर्जाचा आहे आणि या आहार हा आता प्रीमिक्समध्ये येऊन राहिला, खिचडी येत आहे. या खिचडीचा अनेक महिलांनी सांगितलं का आम्ही शिजवल्यावर याचा मळकट वास येते आणि कोणीही खात नाही. अनेक ठिकाणी गुराढोरांना हा चारा म्हणून इथं दिला जात आहे. आणि याच विषयावर आज आम्ही आमच्या तालुक्याचे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख श्री विजय भाऊ पाटील, उपतालुका प्रमुख प्रशांतजी वारेकर, आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख मुकरेबाई शारदाताई चुनारकर, मुकरे साहेब आहे, सुधाकर सिकरे आहे, मी स्वतः शंकर गायधने, सुनील सावरकर आहे, आमचे धनराजी श्रीरामे काकाजी आहे आणि इतरही आमचे शिवसैनिक आहे. या विषयावर आम्ही लावून धरण्यासाठी ते उपस्थित झालेलो आहे. गोरगरिबांचा हा एक प्रकारे छळ आहे, त्यांना चांगलं पोषण देण्यात यावं असा शासनाचा उद्देश आहे. शासन या पोषण आहारासाठी लाखो करोडो रुपये खर्च करते, परंतु हा फक्त कंत्राटदाराच्या खिशात पैसा चाललेला आहे आणि हे निकृष्ट दर्जाचं आहे. यामध्ये 2026चे डेडलाईन लिहिलेली आहे, एक्सपायरी डेट आहे, परंतु याचा आताच याच्यामध्ये मळकटपणा आहे, तेल लावून असल्याच्यानं याचा वास येते आणि कोणीही महिला खाली यायला तयार नाही. अनेक ठिकाणी गुराढोराला मांडल्याचं महिला सांगत आहे. या विषयाची सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच हा आहार बदलून देण्यात यावा. याच्यावर ज्या महिला आहे, ज्या लाभार्थी महिला आहे त्यांची विचारपूस करण्यात यावी त्यांच्यापासून. जर या बाबतीत सरकार जर गांभीर्याने हा विषय घेतला नाही तर आम्ही हा शिरा आणि हा वाला.